Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स, सर्कल, कॉर्ड आणि आर्क हा समजून घेत आहोत. सो स्टुडंट, तुमच्या बुकमध्ये वन हंड्रेड अँड फोर्टीन पेजवरती ही डायग्राम दिलेली आहे आणि ही डायग्राम बघून आपल्याला ज्या कन्सेप्ट मी आता तुम्हाला क्लिअर केलेल्या आहे, म्हणजे रॅडियस कुठली, कॉर्ड कुठला, डायमीटर कुठला, मेजर आर्क, मायनर आर्क याच्या संदर्भात खूप साऱ्या कन्सेप्ट मी तुमच्या क्लिअर केलेल्या आहे. असे क्वेश्चन्स तुम्हाला फाईव्ह मार्क्सला किंवा हाफ हाफ केलं तर चार मार्काला हा क्वेश्चन हा विचारला जाऊ शकतो. तर पहिला क्वेश्चन आहे सेगमेंट ओडी. बघा दिसतोय तुम्हाला segment O D, this is your segment O D. O D काय आहे, ओडीला काय म्हणणार आहोत, मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलं आहे. That is a point, the segment which joining the centre of the circle to any point on the circle is call as. इथल्या आणि हा बिंदू जोडणारी रेषा याला काय म्हणणार आहात तुम्ही, radius. So what is our answer? Our answer is radius. Okay, त्यानंतर बघितलं तुम्हाला सेगमेंट ओबी, तुम्हाला सांगितलं वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कुठलेही दोन बिंदू यांना जोडणारी रेषा, that is point joining the centre of the circle to any two points on the circle is call as the what? It is call as a diameter. याला काय म्हणणार आहोत आपण, diameter. So your second answer is a diameter. त्यानंतर सेगमेंट पी क्यू विचारलंय, मग पी क्यू तुम्हाला सांगितलं की वर्तुळावरचे कुठलेही दोन बिंदू जोडणारी रेषा जी असते तिला काय म्हणणार आहोत आपण, chord. It is called as the chord. So P Q is your chord, chord of the circle. त्यानंतर dash dash is a central angle. Central angle he concept माहिती तुम्हाला की जो सेंटरशी जो अँगल करतो त्याला काय म्हणणार आहोत आपण, सेंट्रल अँगल. असा अँगल की जो सेंटरशी तयार होतो सेंट्रल अँगल म्हणत असतो. मग इथे कुठला सेंट्रल अँगल आहे, सेंट्रल अँगल आहे तुमचा angle D O B. So central angle is angle D O B is your central angle. अशा पद्धतीने बघा फिल इन the ब्लँक्समध्ये किंवा कुठल्याही याच्यामध्ये तुम्हाला असे डायग्राम देतील आणि हे सगळं विचारतील, तर तुम्हाला पैकीच्या पैकी आन्सर्स हे इथे मिळायला हवे. आता मायनर आर्क विचारलंय, मायनर आर्क म्हणजे लघुकंस. लघुकंस तुम्हाला विचारलं, मग इथे खूप सारे मायनर आर्क आहे, तुम्ही लिहू शकतात मायनर आर्क. समजा ए एक्स डी, हा खूप सारे लिहू शकतात. आर्क ए एक्स डी हा पण काय आहे तुमचा मायनर आर्क आहे. जर एखाद्याला वाटलं दोन अक्षरी नाव लिहायचं, एक्स डी लिहू शकतो, डी बी लिहू शकतो, बी क्यू लिहू शकतो, पी क्यू पण लिहू शकतो, ए पी पण लिहू शकतो, ए एक्स पण लिहू शकतो. हे एवढे सगळे काय आहे तुमचे मायनर आर्क आहे. म्हणजे समजा तुम्ही आता समजा एखाद्याने लिहिलं की D B, arc D B is a minor arc, किंवा आर्क, आर्क शब्द लिहा फक्त, arc B Q, then next one is the arc P Q, arc P Q, the next one is the arc A P, हां ए पी पण आहे तुमचा, then arc A X, हां ए एक्स पण आहे. तीन अक्षरी नावं सुद्धा तुम्ही इथे लिहू शकतात. तीन अक्षरी जर समजा तुम्हाला विचारलं, म्हणजे समजा आपण हा जो आहे पी क्यू घेतला, पी क्यू बी पण घेऊ शकतो तीन अक्षरामध्ये, पी क्यू बी म्हणजे हा सोडून काय उरलेला तुमचा मेजर आर्क आहे, हा तुमचा मायनर आर्क आहे. सो अशा पद्धतीने जे मायनर आर्क आहे हे मायनर आर्क आपण खूप सारे लिहू शकतो. एखादा म्हटला टीचर हा X D B minor arc आहे का? हो आहे ना. हे तीन तुमचे काय आहे, हे तीन बिंदूपासून हा एक काय बनलाय तुमचा, हा मायनर आर्क बनलेला आहे. हा एवढा काय बनला तुमचा मायनर आर्क बनलेला आहे. हं मग हा जर मायनर आर्क आहे मग उरलेला काय असणार आहे, हा तुमचा मेजर आर्क, म्हणजे X Q X P Q हा झाला तुमचा मेजर आर्क. फक्त एवढा पकडायचा, एवढा भाग, हा एवढा भाग काय करायचा विसरून जायचा, एवढा भाग हा तुमचा मायनर आर्क आहे, म्हणजे उरलेला काय आहे तुमचा हा मेजर आर्क आहे. सो तुम्हाला लघु कंस काय आहे आणि विशाल कंस काय आहे ही कन्सेप्ट I think इथे क्लिअर झाली. तर अजून तुम्ही मायनर आर्कची नावं लिहू शकता, ती मला तुम्ही लिहा कॉमेंटमध्ये, ठीक आहे. त्यानंतर आपण जाऊया मेजर आर्क म्हणजे विशाल कंस कुठला आहे. विशाल कंस म्हणजे काय, एक छोटासा तुकडा जर आपण हा सोडला, हा पी क्यू हा आपण छोटासा तुकडा सोडला, मग हा सोडून उरलेला सगळा काय आहे तुमचा, तुमचा तो मेजर आर्क आहे. मग आता मी हा इथे झाकला, मग आता कुठून तुमचा मेजर आर्क कुठून येणार आहे, हा पहिला पॉइंट असणार आहे तुमच्या मेजर आर्कचा आणि हा तुमचा शेवटचा पॉइंट असणार आहे. मग पी क्यू, मग मध्ये कोणता पण पॉइंट घेऊ शकतात. एखादा विद्यार्थी पी एक्स क्यू घेऊ शकतो, एखादा विद्यार्थी पी डी क्यू घेऊ शकतो, एखादा विद्यार्थी पी बी क्यू पण घेऊ शकतो. हे सगळे काय आहे तुमचे मेजर आर्क आहे, विशाल कंस आहे. म्हणजे हा तुकडा घ्यायचा, याचे दोन एंड पॉइंट घ्यायचे, उरलेला सगळा काय आहे तुमचा विशाल कंस आहे. चला आपण आता फटाफट नावं लिहूया. तर पहिला घेतला आपण समजा आर्क घेतलेला आहे, काय घेतला आर्क पी एक्स क्यू, हा समजा आर्क पी डी क्यू, हा पी डी क्यू घेतला, हा पी एक्स क्यू झाला, P D Q, P B Q, हा arc P B P B Q, हे काय झाले तुमचे सगळे विशाल कंस किंवा मेजर आर्क झाले. किंवा अजून काय घेऊ शकतो आपण, समजा ए पी एवढा छोटासा तुकडा एखाद्या आपण सोडला, हा काय आहे तुमचा मायनर आर्क आहे म्हणजे लघु कंस आहे, हा सोडला आपण तर याच्यापासून विशाल कंस कोणते तयार झाले, हे हा सोडायचं, बाकी उरलेला सगळा विशाल कंस आहे. म्हणजे A X, A X P, A D P, A B P किंवा ए क्यू पी, हे सगळे काय आहे तुमचे मेजर आर्क आहे. येते लक्षात? एक नाव लिहिते, बाकीचे तुम्ही लिहा. आर्क ए डी पी लिहिलं मी, हां तुम्ही बाकीचे लिहू शकतात, आर्क ए बी पी लिहू शकतात. हे सगळे काय आहे तुमचे मेजर आर्क आहे. मेजर आर्क म्हणजे विशाल कंस आहे. हां म्हणजे विशाल कंस काढायचा असेल तर छोटासा मायनर आर्क सोडायचा, उरलेला सगळा काय असणार आहे तुमचा विशाल कंस असणार आहे. आता semi circular arc, semi circular arc किती सोपा आहे, एकशे ऐंशी अंशाचे कोणते आहे, मग हे आणि हे एंड पॉइंट आहे ए डी बी. हां ए डी बी काय आहे तुमचा सेमी सर्क्युलर आर्क. हां ए डी बी हा सेमी सर्क्युलर आर्क आहे. हं, इथे आर्क लिहा नाव अगोदर याच्या. त्यानंतर इकडे कोणता आहे? ए क्यू बी, किंवा एखादा म्हणेल टीचर ए पी बी, हा चालेल, एवढं माप, एवढं माप A Q B, arc A Q B हा काय झाला तुमचा सेमी सर्क्युलर आर्क झालेला आहे. आता तुम्हाला विचारले आर्क डी बी, हा जो डी बी आहे याचं माप किती असतं? तर याचं एक फॉर्म्युला आहे लक्षात ठेवायचं की तुम्हाला याचं माप विचारलं तर त्याचा जो सेंट्रल अँगल, सेंट्रल अँगल जर तुमचा चाळीस अंशाचा असतं तर ह्या डीबीचं माप पण किती असणार आहे? चाळीस अंश. हा जर पन्नास अंशाचा असेल तर डीबी पण किती असणार आहे? पन्नास अंश. म्हणजे तुमचं जो arc, minor arc is equal to the the measurement of minor arc is equal to the measurement of its central angle. जे सेंट्रल अँगल जेवढा असतो त्याचं तेवढंच मेजरमेंट काय असतं त्याच्या मायनर आर्कचं असतो. म्हणजे डीबीचं मेजरमेंट किती असणार आहे तुमच्या या सेंट्रल अँगल बरोबर, म्हणजे अँगल डी ओ बी कोणाबरोबर असणार आहे? Measurement of angle D O B एवढ्या याच्यासोबत असणार आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलंय arc D A B, D A B म्हणजे हा मोठा, एवढा मोठा, हा एवढा सोडून उरलेला सगळा बघा डी ए बी याचं माप विचारलं, म्हणजे विशाल कंसाचं माप तुम्हाला इथे विचारलेलं आहे. मग विशाल कंसाचं माप कसं काढणार? या थ्री सिक्स्टी मधून जर आपण हा छोटासा, हा, हा छोटासा जो तुमचा कंस आहे हा जर मज-, वजा केला तर तो काय असणार आहे तुमचा या विशाल कंसाचा म्हणजे तुमच्या मेजर आर्कचं मेजरमेंट असणार आहे. मग थ्री सिक्स्टी मधून काय मायनस करणार तुम्ही? तो तुमचा सेंट्रल अँगल आहे, measurement of angle D O B जर तुम्ही मायनस केला, समजा आपण चाळीस म्हणलं तर हा किती येणार आहे? थ्री सिक्स्टी मधून तुमचे फोर्टी गेले, किती येईल रे तुमचं? थ्री ट्वेंटी. ह्या पूर्ण विशाल कंसाचं माप किती येईल? थ्री ट्वेंटी. हा, हा फोर्टी सोडून. हा, I think तुम्हाला सर्कल विषयी ह्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट ह्या लेक्चरमध्ये आजच्या ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर झाले असेल. तर आता या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्कलच्या दोन इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज की ज्या तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलेल्या आहे त्या प्रॉपर्टीचा डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे आणि ह्या प्रॉपर्टीज जर तुम्हाला डिटेलमध्ये समजल्या तर तुम्ही इझिली कुठलंही एक्झाम्पल जे आहे ते सॉल्व्ह करू शकतात. तर फर्स्ट आपल्याला प्रॉपर्टी बघायची आहे. So what is first property? तर ह्या प्रॉपर्टीसाठी आपण काय केलं, एक जे सर्कल आहे ते सर्कल अशा पद्धतीने ड्रॉ केलं. So this is the centre of circle, we are taking centre of circle as a O, O घेतलेला आहे. आता काय करणार आहोत, पहिली प्रॉपर्टी समजून घेण्यासाठी या सेंटर ऑफ the circle वरून आपण काय करणार, इथे काय करणार, एक कॉर्ड काढणार आहे. कॉर्ड सगळ्यांना माहिती आहे, that is the segment which joining any two points on the circle. वर्तुळावरील कुठलेही दोन पॉईंट जोडणारी जी रेषा असते तिला आपण कॉर्ड म्हणत असतो. सो ए बी ही कॉर्ड मी काढून घेतली आणि या सेंटर ऑफ the circle वरून याच्यावरती काय केली, एक परपॅन्डिक्युलर ही जी ब्लॅक कलरची लाईन दिसते तुम्हाला, ही परपॅन्डिक्युलर लाईन काय केली मी ड्रॉ केलेली आहे. मग आता याचा आणि सर्कलच्या कुठल्या प्रॉपर्टीचं काय रिलेशन आहे, मग आता परपॅन्डिक्युलर आहे म्हणजे इथे काय होणार आहे, तुमचा नाईन्टी डिग्रीचा अँगल हा तयार होणार आहे. मग समजा याला आपण नाव दिलं एम नाव दिलं, हं ओ एम हा. So in the circle we draw one chord A B and O M is perpendicular to A B. ठीक आहे, मग आपण लिहू शकतो इथे डाय डायग्राम मध्ये chord A B And segment O M is perpendicular to chord कशाला आहे? कॉर्ड ए बी ला. हे तुम्हाला इथे दिसत आहे की ही जी सेगमेंट ओ एम आहे ही कॉर्ड ए बी ला काय आहे? परपॅन्डिक्युलर आहे. मग एक्झाममध्ये तुम्हाला ह्या ए एमचं किंवा बी एमचं मेजरमेंट जर पेपरला तुम्हाला विचारलं तर कशा पद्धतीने फाइंड करणार? सो स्टुडंट, आपल्याला ए एम कसं फाइंड करायचं आणि बी एमचं मेजरमेंट कसं फाइंड करायचं? समजा हा ए बी ट्वेल्व सेंटीमीटर दिलेला आहे. मग ह्या परपॅन्डिक्युलरमुळे ओ एममुळे काय झाले? याचे दोन समान भाग झालेले आहे. त्याच्यामुळे हा जर पूर्ण ट्वेल्व सेंटीमीटर हा तुमचा सिक्स सेंटीमीटर येणार आहे आणि हा किती येणार आहे तुमचा सिक्स सेंटीमीटर. ठीक आहे. मग ए एमचं मेजरमेंट काय येणार तुमच्या? Half of the length A B, A बीच्या हाफ येणार आहे. तेच तुम्हाला जर बी एमचं जरी मे-, मेजरमेंट विचारलं तर ते पण किती येणार आहे तुमचं? हाफ ऑफ the length तुमच्या ए बी येणार आहे. मग याच्यावरून तुम्हाला पहिली प्रॉपर्टी सर्कलची दिलेली आहे, that is perpendicular drawn to the cent from the center of the circle to the chord is bisect the chord. काय दिलेलं आहे? बायसेक्ट म्हणजे हा जो परपॅन्डिक्युलर आहे त्या जो आपण या कॉर्डवरती ड्रॉ केला त्याच्यामुळे काय झालेले आहे? या कॉर्डचे दोन समान भाग झालेले आहे. ही पहिली प्रॉपर्टी आता आपण इथे क्लिअर केलेली आहे. ही प्रॉपर्टी तुम्हाला समोर दिसतेच आहे. ही प्रॉपर्टी तुम्ही फाईव्ह टाइम्स लिहून काढा. ही प्रॉपर्टी तुम्हाला सगळ्या एक्झाम्पलमध्ये सेव्हन्टीन पॉईंट वन आणि सेव्हन्टीन पॉईंट टू मध्ये सगळीकडे ही प्रॉपर्टी तुम्हाला युजफुल आहे. त्याच्यामुळे ही प्रॉपर्टी डायरेक्ट तुमच्या डोक्यामध्ये फिक्स करून घ्या की आपण ह्या सेंटर ऑफ the सर्कलमधून जी कॉर्डवरती जी लंब काढतो त्या लंबामुळे ह्या जीवेचे काय होत असतात? दोन समान भाग होत असतात. मग तुमची ही जी ट्वेल्व दिली असेल तर ही तुमची सिक्स सिक्स, तुमची फोर्टीन दिली असेल तर ही सेवन सेवन सेंटीमीटर ही येणार आहे. So in this way we clear the first property of the circle. Now student, let see the second property of the circle. So student, let see the second property. पुस्तकात तुम्हाला ही प्रॉपर्टी दिसते आहे. काय आहे ही प्रॉपर्टी? चला समजून घेऊया. त्यासाठी आपण एक परत सर्कल ड्रॉ केलं. हं, तर काय प्रॉपर्टी तुम्हाला दिसते? That segment joining the segment joining the mid uh, center of the circle to the mid point of the chord is perpendicular to the chord. म्हणजे आपण काय केलं, एक सेंटर ऑफ सर्कल घेतलं, समजा त्याला नाव ओ दिलं, त्यानंतर या सर्कलला एक कॉर्ड जॉईन केली. त्यानंतर ते प्रॉपर्टीमध्ये काय म्हणतात की the segment joining the center of the circle, म्हणजे हा जो सेंटर ऑफ सर्कल आहे हा जॉईन कोणाला करतो? The mid point of mid point of the chord. समजा हे पी क्यू कॉर्ड घेतली आपण, त्याच्या मिड पॉईंटला एम नाव दिलं. The segment joining the center of the circle to the mid point of the chord is perpendicular. हा काय असतो एक मे हे काय असतो, हाही सेगमेंट काय असते या कॉर्डला परपॅन्डिक्युलर असते. त्याच्यामुळे काय होत असतं, याचे दोन समान भाग होत असतात. प्रॉपर्टी तीच आहे, फक्त ही काय आहे ते परपॅन्डिक्युलर आहे. मग आपण ह्या डायग्राममध्ये काय केलं, chord A B, chord P Q आहे, मिड पॉईंट कशा काय आहे, mid point of सेगमेंट काय आहे? Mid point of this chord किती आहे तुमचा? एम आहे. हां, मग आपण काय म्हणू शकतो? That is हां segment O M, segment O M जो आहे तो परपॅन्डिक्युलर आहे कोणाला? That is chord P Q. Chord P क्यूला काय आहे तो परपॅन्डिक्युलर आहे. हीच आपली प्रॉपर्टी आहे. म्हणजेच अँगल काय येईल तुमचं बाळांनो? That is measurement of angle O M P घेतला तो काय येणार आहे तुमचा नाईन्टी डिग्री. हा पण नाईन्टी डिग्री येणार आहे. आणि हा पण इकडनं घेतला तर तो पण तुमचा अँगल जो आहे O M Q, O M Q हा जो अँगल आहे तो पण काय येणार आहे तुमचा नाईन्टी डिग्री येणार आहे. So this is very simple property, that is the segment joining the center of the circle to the mid point of the chord is a perpendicular to the chord. म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळाच्या जी जीवा आहे या जीवेचा मध्यबिंदू यांना जोडणारी जी रेषा आहे ती काय असते? लंब असते. कोणाला? ह्या ज्या कॉर्ड आहे ह्या जीवेला काय आहे? लंब आहे. ही सेकंड प्रॉपर्टी तुम्हाला दिसते आहे. या सेकंड प्रॉपर्टी सुद्धा तुम्ही फाईव्ह टाइम्स लिहून घ्या, कारण त्याच्यावरतीच आपल्याला पूर्ण आपला जो प्रॅक्टिस सेट आहे सेव्हन्टीन पॉईंट वन तो आपल्याला क्लिअर करायचा आहे. सो I think तुम्हाला तुमचे ह्या दोन्ही प्रॉपर्टी जे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलेल्या आहे या क्लिअर झाल्या असतील तुमच्या. तर स्टुडंट, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या प्रॉपर्टीज क्लिअर केलेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फायदा होतो तुमच्या पाच फ्रेंडसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना पण फायदा होईल. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.